नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन तथा महाराष्ट्र दिन हा मोठ्या जल्लोषात साजरा करत आहोत. या निमित्तानं सर्वांना मनापासून शुभेच्छा. या शुभेच्छा देत असताना सातारा कैलास स्मशानभूमी येथे अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम संपन्न झाला. हा महाराष्ट्रामध्ये प्रथमतःच हा कामगार दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम झाला असावा असं माझं मत आहे. येथील 8 कर्मचाऱ्यांचा दीडपट पगार आज बालाजी चॅरिटेबल ट्रस्टने वाढवल्याचं बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र चोरगे यांनी बोलताना सांगितलं आहे. वास्तविक स्वरूपात कामगार दिन न म्हणता हा सेवा दिन म्हणावं अशी मागणी देखील महाराष्ट्र सरकारकडं बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र चोरगे यांनी केली आहे. याचबरोबर या संस्थेमध्ये या बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचं औचित्य साधून तसेच महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून आपल्या बालाजी चॅरिटेबल ट्रस्टसाठी अविरतपणानं कैलास स्मशानभूमीमध्ये सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचं, कामगारांचं आज दीडपट पगारवाढ करण्यात आलेली आहे. त्यांचं आज यथोचित सन्मान व स्वागत करत त्यांना देवगडचा हापूस आंबा देखील बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. पाहूयात याचा सविस्तर आढावा.
उभं राहा.
आज कामगार दिनानिमित्त आमची जी पगारवाढ साहेबांनी केलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्व कर्मचारी वर्गातर्फे साहेबांचं व बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य, व्यवस्थापक, विश्वस्त यांचं पहिल्यांदा आभार मानतो. आज दररोज इथं कैलास स्मशानभूमीला साहेब सकाळी 9 9:30 वाजता दररोज साहेबांच्या हजेरी, विश्वस्तांची हजेरी असते. तर साहेबांनी आम्हाला आजपर्यंत कधीही कामगार या भावनेतून कधीही बघितलं नाही, कधीही पाहिलं गेलेलं नाही कामगार निमित्त. असं साहेबांनी आम्हाला प्रेम आजपर्यंत दिलेलं आहे सगळ्या गोष्टी, आणि असंच साहेबांनी आमच्या प्रेम करावं व
पगारवाढ साहेबांनी केली त्याबद्दल आभार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वच्छता आम्ही लेट होतो. आमची म्हणजे सरपंच आहे, आम्ही आहे, बरेच जण आम्ही इथं आहे. सरपंचची शेवट पण लक्ष राहते. साहेब सकाळी सकाळी 9 वाजता साहेब येते. साहेबांची शेवटपर्यंत असं राहावं म्हणून अशी आमची आहे.
आज महाराष्ट्र दिन आणि त्याचबरोबर कामगार दिन. आणि ॲक्च्युली मला म्हणायचं की कामगार दिन न म्हणता साहेबांनी मला सांगितलं की सेवक दिन, पण मी त्यापुढे जाऊन सेवक म्हणजे म्हणता येणार नाही. का सेवक म्हणलं तर रोज साहेब कैलास मशीन जसं पंचमुख गणपती जातात तसंच रोज कैलास मशीन येतात. तर त्यांचं मला म्हणायचं की सेवक दिनापेक्षा सहकारी दिन आपण आज साजरा करतोय थोडक्यात, की आपल्याबरोबर आपण सर्वांना सगळे जे काम करतो तर आपल्याबरोबरचा सहकारी एक आहे. आणि त्यांचा माझा नेहमी आपला विचार व्हायचा की अरे आपल्याबरोबर हे सगळे काम करतायत, आपल्याबरोबर इथल्या सगळ्या लोकांची सेवा करतायत, तर त्यांचं राहणीमान उंचावलं पाहिजे, त्यांच्या घरात काय अडचणीत काय नेहमी. मग ते परवा दिवशी साहेब सर्वांना विचारलं त्यातल्या दोघं तिघांना, काय तुला साधारणतः पगार आहे, काय तुझं खर्च आहे, तुझं घरातले कोण कोण आहेत, मुलं किती आहेत, मुली किती आहेत, मग तेवढं तुझं कसं. तर खूप त्यांच्या अशा विवंचना होत्या सगळ्या. मग त्यांच्या लगेच डोक्यात आलं की आपल्या ह्या तुटपुंज पगारमध्ये म्हणजे बाहेर बाजारापेक्षा त्यांचा पगार चांगलाच आहे, पण तरीसुद्धा त्यांचं हे राहणीमान आपल्याबरोबर उंचावावं, आपले सहकारी आपल्याबरोबर बी मोठे व्हावेत आणि आपलं त्यांचं चांगलं म्हणजे त्यांना येता कदाचित असं वाटू नये की आपण कैलास मशामध्ये काम करतोय. तर त्याबरोबर त्यांच्या एकदा विचार आला, त्यांनी मग आमच्या सगळ्या सहकार्याची सल्लासमत केलं की आपण त्यांचं थोडंसं आपण पगारवाढ करूयात. तर काही ठिकाणी आम्ही बघतो 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षांनी 5%, 10%, 20%, पण त्यांच्या डायरेक्ट मनात आलं त्यांनी डायरेक्ट 50% पगारवाढ सगळ्या मुलांना केलेली आहेत. त्यामुळे ते मला म्हणायचं होतं की सेवक नसतं आपले सहकारी आहेत आणि त्याप्रमाणे त्यांना नेहमी वागणूक करत असतात प्रत्येक ठिकाणी. त्यामुळे आज त्यांना सगळ्यांना सहकार देण्याचे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गेले 23 वर्ष सातारा शहर आणि परिसरातल्या लोकांच्या अंत्यसंस्काराच्या विधीचा संपूर्ण जबाबदारी घेण्याचं काम बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट करत आहे. विविध सामाजिक कार्याबरोबरच हे जे काम चाललं आहे हे खरं तर महाराष्ट्राला दिशादर्शक असं काम आहे. ही स्मशानभूमी म्हणायला स्मशानभूमी आहे, खरं तर या ठिकाणी आल्यानंतर आम्ही स्मशानभूमीत आलो आहे आणि स्मशानासारखं दिसतंय असं कधी नाही. नेहमी असणारी स्वच्छता, इथं असणारं टापटीप, इथं असणारं विविध प्रकारची झाडं, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर स्मशानभूमीत आल्यासारखं असं वाटत नाही. एक 5 स्टार MIDC जशी असते तशी 5 स्टार हॉटेल असतं, तशाच पद्धतीची ही 5 स्टार आमची सातारची स्मशानभूमी उभी करण्याचं काम बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून चोरगे साहेब आणि आम्ही सगळ्या सहकार्याने केलं. खरं तर या स्मशानभूमीची किंमत सर्वच समाजाला कोरोना काळात कळाली. म्हणजे कोरोना काळात महाराष्ट्रात एवढी बेकार परिस्थिती असताना साताऱ्यात मात्र या स्मशानभूमीच्या माध्यमातून जे काम झालं ते मात्र प्रशासनानं खरं तर आणि राजकीय नेत्यांनी देखील तोंडात बोट घालण्यासारखं काम केलं. इथले कर्मचारी खरं तर स्वतःचं सगळं अस्तित्व विसरून इथं काम करतात आणि स्मशानभूमीत काम करायला शक्यतो कोण मागत नाही, पण इथं 8-8, 10-10 वर्ष काम करणारी ही जी सहकारी आहेत किंवा सेवक आहेत त्यांना खरं तर आधार देण्याचं काम चोरगे साहेबांच्या माध्यमातून होतं आहे. त्यांची पगारवाढ असेल, त्यांचं PPF असेल, त्यांचा इन्शुरन्स असेल, त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी असेल किंवा त्यांच्या मुलांचा शैक्षणिक जबाबदारी घेण्याचं काम चोरगे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं आहे. हे खरं तर समाजाला एक वेगळी दिशा देण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. ही खरं तर जमेची बाजू आहे आणि समाजातील जे दानशूर असतील तर माझं तर म्हणणं असं आहे की इथं येतात प्रत्येकजण एवढंच म्हणतं की स्मशानभूमीचं काम फार चांगलं झालं आहे आणि आहे तशीच स्मशानभूमी गेले 23 वर्ष उभी आहे, उलट दिवसेंदिवस डेव्हलपमेंट चालली. पण अशा पद्धतीनं ज्या वेळेला काम होतं त्यावेळेला त्याला खर्च येतो. आज नाही म्हटलं तरी महिन्याला 2-2.5 लाख 3 लाखाचा खर्च या माध्यमातून खरं तर बालाजी चॅरिटेबल ट्रस्टला होतोय.
ए झाड द्यायचं, झाड द्यायचं त्यांना विचारतो.
समाजातल्या दानशूर व्यक्तींनी इथं यावं, त्यांनी मदत करावी अशी भूमिका जर घेतली तर निश्चितपणाने याहीपेक्षा चांगलं आहे. कारण मधल्या काळात चोरगे साहेबांनी हा घाट बांधण्याचं काम हाती घेतलं जावं अशा पद्धतीची एक भूमिका घेतली. कारण ही जी भूमी जी आहे हा ऐतिहासिक भूमी आहे आणि ऐतिहासिक भूमीबरोबर ही प्राचीन काळात इथं मंदिरंसुद्धा उभी राहिलेली आहेत आणि अशा पद्धतीची ही जी नदीचा घाट आहे तो आपण दक्षिण काशी म्हणतो, म्हणून ह्या काशीच्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं स्मशानभूमीचं काम चाललंय आणि चोरगे साहेबांना धन्यवाद दिले पाहिजे. 365 दिवसातले 300 दिवस तरी म्हणजे ज्या वेळेला ते साताऱ्यात नसतील त्याच वेळेला ही स्मशानभूमीची त्यांची खरं तर भेट राहते, अन्यथा रोज डे टू डे येणारे म्हणजे आमचे चोरगे साहेब, त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. समाजानं देखील पुढे येऊन मदत करावी एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि चोरगे साहेबांचा जो सामाजिक बांधिलकीचा जो अँगल आहे तो दिवसेंदिवस वाढत राहावा, त्यांची अशीच प्रगती होत राहावी. स्मशानभूमी, या स्मशानभूमीनंतर महाराष्ट्रात अनेक पद्धतीच्या अशाच पद्धतीचं स्ट्रक्चर स्मशानभूमीचं उभारलं गेलं, पण साधी वीट आता 3 वेळा ही स्मशानभूमी खरं तर पूर्ण पाण्यात बुडाली, पण साधे वीट सुद्धा हलले नाही. हे ह्या स्मशानभूमीच्या बांधकामाचं खरं तर गूढ आहे आणि गूढ आहे म्हणण्यापेक्षा त्या पद्धतीची क्वालिटीचं काम झालंय म्हणून हे टिकलं. आणि हे टिकण्यासाठी जे अहोरात्र कष्ट केले ह्या मंडळींनी, हे वाखाणण्याजोगं आहे.
आज 1 मे महाराष्ट्र दिन, 1 मे कामगार दिन. पण मी महाराष्ट्र शासनाला विनंती करेन की जे कामगार दिन हा शब्द तुम्ही सुरुवातीपासून केलेला आहे त्या त्या काळात योग्य होतं, परंतु आज हाच वर्ग हा पूर्णपणे समाजासाठी योगदान देत असतो, देश चालवत असतो आणि खऱ्या अर्थानं सेवा करत असतो. म्हणून यांना सेवक दिन किंवा सहकार्य दिन असं संबोधलं गेलं पाहिजे. कारण मी पाहतो जेवढे जेवढे सेवक आमच्याकडे आहेत त्यांचं काम करायची पद्धत ही घरातल्या लोकांच्यागत असते आणि त्यांच्या माध्यमातूनच आपण चांगल्या पद्धतीनं वास्तूची देखभाल करत असतो. कैलास स्मशानभूमी जी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून उभी केलेली आहे त्याचं खरं योगदान जे आहे ते सर्व सेवकांचं आहे. त्यांनी गेली 23 वर्ष सातत्यानं हे स्मशानभूमी स्वच्छ ठेवायचं काम, सुंदर ठेवायचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देईन. आणि याच निमित्तानं या खऱ्या अर्थानं कैलास स्मशानभूमी किंवा कुठल्याही स्मशानभूमीवर कामगार मिळत नाहीत, कारण ते एक प्रकारची भीती असते. आणि ह्या स्मशानभूमीमध्ये जे कामगार 8 कामगार आहेत ती गेली 10-10, 15-15 वर्ष टिकून आहेत. हे खरं तर आमचं यश आहे आणि त्या मुलांचंसुद्धा कौतुक आहे. म्हणून त्यांचं आर्थिक उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही आता पाऊल उचलतोय. यावर्षीपासून त्यांना जो पगार चालू होता तो दीडपट पगार करतोय, 50% आम्ही पगार वाढवतोय. त्याचप्रमाणे त्यांचं SIP सुद्धा चालू करतोय, PF चालू आहे, त्यांचं इन्शुरन्स आहेत, सगळ्या प्रकारचे त्यांना सुविधा आम्ही देतो. त्याचप्रमाणे बोनस पण आम्ही त्यांना वाटप करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्वसामान्य व्यक्तींना जो सीजनल आंबा असतो, देवगड आंबा, तो कधी बघायला सुद्धा मिळत नाही. त्यांना सुद्धा ह्यावेळेस आम्ही स्पेशल देवगडवरून आणलेला आंबा आम्ही यावेळेस दिलेला आहे. आणि हे आम्ही करत नाहीत, आमचं सगळं बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट ग्रुप आहे. संजय कदम आहेत, देसाई सर आहेत, नितीन माने आहेत, खंडेलवाल आहेत, हे सगळे एकोप्याने आम्ही सर्वजण करत असतो आणि सातारकरांचं सहकार्य चांगल्या पद्धतीने लाभतं, म्हणूनच आम्ही हे निर्मिती आणि ह्याचं पावित्र्य ठेवायचं काम केलेलं आहे. आणि ह्याला सर्वस्वी आपले बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या कैलास स्मशानभूमीचे कर्मचारी आणि आमचे जयदीप शिंदे हे चांगल्या पद्धतीनं इथं काम करतात, म्हणूनच ह्या स्मशानभूमीचं पावित्र्य राहिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांचं उन्नती वाढणं, उन्नती आर्थिक व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही जे प्रयत्न केलेत, त्याचबरोबर दर महिन्याला या मुलांना आम्ही 5 किलो गहू आणि 5 किलो ज्वारीसुद्धा द्यायला सुरुवात करतो आहे. आणि ज्यांना मुलं आहेत त्यांचं शैक्षणिक जे ड्रेस लागतात किंवा तुमचे वह्या पुस्तकं लागतात, ती सगळी जबाबदारी आम्ही बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट आणि गुरुकुल परिवारातर्फे घेतो.